दापोली फाटा ते मंडणगड बस स्टँडचा खडतर प्रवास नामदार योगेश कदमांच्या दौऱ्या अगोदर खड्डे भरून होणार का? मंडणगड तालुक्यात आगमन होताच खडतर प्रवासाला सुरुवात होते. दापोली फाटा ते मंडणगड या प्रवासाअंतर्गत मोठमोठे खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. कित्येक वर्ष खड्डे बुजवण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तालुक्याचा मुख्य रस्ता असताना खड्डे का बुजवले जात नाहीत असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या रस्त्यावरून दिवसाला हजारोंच्या संख्येने वाहने ये-जा करत असतात. या रस्त्यांबद्दल वेळोवेळी उपोषण, आंदोलन झाली आहेत. संबंधितांच्या मनसमजुतीसाठी ठेकेदारांनी तात्पुरते खड्डे बुजवल्यामुळे पुन्हा आहे ती स्थिती निर्माण होते. रस्त्यावर दिवसाला 1 ते 2 बाईकस्वार पडण्याची घटना किंवा छोटे मोठे ॲक्सिडेंट्स वेळोवेळी होत आहेत. खड्डेमय रस्ता झाल्यामुळे ये-जा करणाऱ्या वाहनांमुळे सर्वत्र धुळीचे साम्राज्य निर्माण होत आहे. या रस्त्याची तात्काळ खड्डे भरून नागरिकांचा प्रवास कसा सुखकर होईल याकडे संबंधित ठेकेदारांनी व अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्यास येत्या 5 दिवसांत नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे मंडणगडवासियांकडून सांगण्यात येत आहे. या अगोदर मंडणगड तालुक्यात मंत्री महोदयांचे आगमन होत असेल तर येण्यापूर्वी तात्काळ दिवसरात्र काम करून खड्डे बुजवले जात होते. मंत्री महोदय आगमनापूर्वी रस्त्यांची सुव्यवस्था केली जात होती. रस्त्यांच्या साईड पट्ट्या भरल्या जात होत्या. मग आता मंडणगड तालुका तसेच दापोली खेड विधानसभा क्षेत्राचे आमदार मंत्री योगेश कदम झाले असताना खड्डे का बुजवले जात नाहीत? आपल्या दापोली विधानसभेचे आमदार मंत्री झाल्यानंतर विविध रखडलेल्या कामांबद्दल खेड दापोली ठिकाणी अधिकाऱ्यांना चांगलेच फटकारले आहे. त्याची वाट मंडणगड तालुक्यात संबंधित ठेकेदार व प्रशासकीय अधिकारी पाहत आहेत का? लवकरच मंत्री योगेश कदम यांचा दौरा मंडणगड तालुक्यात होणार आहे. त्यावेळी संबंधित रस्त्याचे ठेकेदार व प्रशासकीय अधिकारी यांना बोलवण्यात येऊ शकतं असं सूत्रांच्या माहितीनुसार सांगण्यात येत आहे.